शिवाजी महाराज, शिवाजी महाराज, शिवाजी महाराज, शिवाजी महाराज, शिवाजी महाराज, शिवाजी महाराज.
कल की वीडियो में जो भी हमसे गलती हुआ जो मैं क्षमा मांगता हूँ। छत्रपति शिवाजी महाराज को कोटि कोटि प्रणाम करता हूँ। और रही बात मराठी भाषा, तो मैं सीखने का प्रयास करूंगा सर. मराठी जनता को सबसे माफी मांगता हूँ.
वसई किल्ल्यातल्या परप्रांतीय सुरक्षा रक्षकानं अखेर माफी मागितलेली आहे. वसई किल्ल्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा वेश परिधान केलेल्या मराठी तरुणाला व्हिडिओ शूट करण्यासाठी या परप्रांतीय सुरक्षा रक्षकांना अडवलं होतं आणि त्याच्यानंतर हा वाद उभा राहिला होता. त्यावेळी आम्हाला मराठी येत नाही आणि मी शिकणार आहे असं या सुरक्षा रक्षकानं सांगितलं होतं. वसईतील मनसे आता या विरोधात आक्रमक झालेली आहे. मनसे वाहतूक सेना जिल्हा सचिव Sujit Agre यांनी आपल्या मनसे कार्यकर्त्यांसह वसई किल्ल्यात जाऊन सुरक्षा रक्षकाला चांगलं धारेवर धरत हिंदी बोलणाऱ्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे सन्मानपूर्वक नाव न घेणाऱ्या सुरक्षा रक्षकाच्या कानाखाली आवाज काढलाय. तर त्या ब्रिजेश गुप्ता नावाच्या सुरक्षा रक्षकाने व्हिडिओ शूट करायला अडवले, त्याने पकडून माफी देखील मागितलेली आहे. पहा त्याने कशा प्रकारे ही माफी मागितली आहे.
कल की वीडियो में जो भी हमसे गलती हुआ जो मैं क्षमा मांगता हूँ. छत्रपति शिवाजी महाराज को कोटि कोटि प्रणाम करता हूँ. और रही बात मराठी भाषा, तो मैं सीखने का प्रयास करूंगा सर.
महाराष्ट्र जनतेची माफी मागतो सर.
मराठी जनता की.
मराठी जनता को सबसे माफी मांगता हूँ. जो भी गलती हुआ उसकी क्षमा मांगता हूँ.
कान पकड़ के माफी मांगता हूँ, कान पकड़ के माफी मांगता हूँ.
जय जय महाराष्ट्र. सॉरी सर, जो भी गलती हुआ मैं उसको माफी मांगता हूँ.
मेरी गलती की मुझे मेरी जो गलती हो मुझे महसूस हुई है.
मेरी जो गलती हुई.
जो भी मेरे से गलती हुई मैं उसको क्षमा मांगता हूँ. आज के बाद मैं ऐसा गलती नहीं करूंगा.
उद्या जाऊन सांगेल मेरी जबरदस्ती म्हणा. नाही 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 मी बसलोय ना.
तुम्हारे मन से कर रहे हो कि जबरदस्ती तुम पे कोई कर रहा है?
तो सर नहीं, मेरे से कोई जबरदस्ती नहीं कर, मैं अपने मुंह से बोल रहा हूँ सर.
ये माफी है.
कोई जबरदस्ती मेरे से नहीं करा सर.